श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. देशभरात हर घर तिरंगा अर्थात घरोघरी तिरंगा अभियानाला उत्साहात प्रारंभ झाला. केंद्र आणि राज्य सरकारकडून या अभियानाअंतर्गत विविध उपक्रम आणि कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या अभियानानिमित्त राज्यभर आयोजित कार्यक्रमांची माहिती आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण घेणार आहोत. श्रोते हो, देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या अमृत महोत्सवी वर्षात म्हणजेच 2022मध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशभरात हर घर तिरंगा अभियानाला प्रारंभ केला गेला. राष्ट्रध्वजाशी जनतेचं नातं अधिक दृढ करण्यासाठी हर घर तिरंगा अभियान सुरू करण्यात आलं. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयानं देशभरात काल म्हणजेच 9 ऑगस्ट रोजी या अभियानाचा प्रारंभ केला. MAHARASHTRA शासनानं या अभियानांतर्गत आयोजित केलेल्या विविध उपक्रमांबाबत मुख्यमंत्र्यांचे अप्पर मुख्य सचिव आणि राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांच्याकडून जाणून घेऊया.
आपण सर्व जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदचे आणि सर्व महानगरपालिकेचे आयुक्त जे आहेत यांना देखील या अभियानाबद्दल सर्व माहिती ही देण्यात आलेली आहे आणि सर्व यंत्रणा ही सज्ज झालेली आहे. 9 ऑगस्टपासून हा ऑगस्ट क्रांती दिन जो आहे त्या दिनापासून ते 15 ऑगस्टपर्यंत हर घर तिरंगा हे अभियान आपण राज्यामध्ये राबवणार आहोत. ही एक लोकचळवळ आहे. सर्व लोकांनी, सर्व जनतेने याच्यामध्ये सहभाग घ्यावा अशी याच्यामध्ये अपेक्षा आहे. हर घर तिरंगा या कार्यक्रमामध्ये एकूण 9 आपण वेगवेगळ्या बाबी याचा अंतर्भाव याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये तिरंगा यात्रा, तिरंगा रॅली, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा सेल्फी, तिरंगा ट्रिब्यूट आणि तिरंगा मेळा असे 9 वेगवेगळे भाग या 9 ऑगस्टपासून आपण साजरे करणार आहोत. आणि या सर्व कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या लोकांनी, जनतेनी, विद्यार्थ्यांनी, महिलांनी, बचत गटांनी, सामाजिक संस्थांनी, लोकप्रतिनिधी, प्रसारमाध्यमाचे प्रतिनिधी, उद्योग जगतातील सर्व मंडळी असे सर्व त्याच्यामध्ये सेलिब्रिटी असतील, सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा अशी याच्यामध्ये अपेक्षा आहे. आपल्याला 3 दिवस म्हणजे 13 ऑगस्ट, 14 ऑगस्ट आणि 15 ऑगस्ट या 3 दिवशी आपल्याला आपल्या घरावर हा तिरंगा फडकवायचा आहे. तर हा तिरंगा आपण सर्वांनी आपल्याला मागील 2 वर्षामध्ये आपण जर तिरंगा निश्चितपणे आपल्याकडे असेल, झेंडा आपल्याकडे असेल, तो आपण 2 वर्ष 15 ऑगस्टला आपण तो आपल्या घरावर फडकवलेलाच आहे. तो तिरंगा आपण जपून ठेवला असेल, त्याचा चांगल्या अवस्थेमध्ये तो तिरंगा असेल याची खात्री आहे. तर आपल्याला तो तिरंगा पुन्हा यावर्षी देखील या 3 दिवसाकरता आपल्या घरावर हा फडकवायचा आहे. ज्यांच्याकडे हा तिरंगा नाही आहे तर त्यांना देखील आपल्या नजीकच्या पोस्ट ऑफिसमध्ये किंवा जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि आपले महापालिका आणि शहरामधले मुख्याधिकारी हे देखील तिरंगा आपल्याला सहजतेने उपलब्ध होईल, आपल्याला तो विकत पण मिळेल, तर त्याची देखील व्यवस्था आपण केलेली आहे. तर आपण तिरंगा घ्या, हे आपल्या राष्ट्रीयत्वाचं एक महत्त्वाचं प्रतीक आहे. आपला राष्ट्राभिमान हा जागृत ठेवण्यासाठी नवीन पिढीने याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. तर हा झेंडा आपल्याला सहजतेनं आपल्या नजीकच्या ठिकाणी उपलब्ध होईल. या कार्यक्रमामध्ये तिरंगा यात्रा हे लोकांनी तिरंगा झेंडा घेऊन त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. गावोगावी अशा यात्रा निघाल्या पाहिजेत. तिरंगा रॅली म्हणजे याच्यामध्ये सायकल रॅली असेल, मोटरसायकल रॅली असेल, कारची रॅली असेल, तिरंगा झेंडा घेऊन आपण याच्यामध्ये सहभागी व्हावं असं याच्यामध्ये अपेक्षा आहे. तिरंगा मॅरेथॉन हे मॅरेथॉन दौड जी आहे त्याच्यामध्ये देखील आपण सहभागी व्हावं असं याच्यामध्ये अपेक्षित आहे. वेगवेगळे देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रम देखील होणार आहेत, त्याच्यामध्ये देखील आपण कला सादर करावी, सहभाग घ्यावा अशी याच्यामध्ये अपेक्षा आहे. तिरंगा कॅनव्हास म्हणजे असा एखादा फलक अशा सार्वजनिक ठिकाणी असेल त्याच्यावर आपण हर घर तिरंगा किंवा घरोघरी तिरंगा, जय हिंद असे शब्द लिहून आपलं राष्ट्राप्रतीचं प्रेम हे आपण व्यक्त करायचं आहे. तिरंगा प्रतिज्ञा आहे, तर तिरंगा प्रतिज्ञामध्ये प्रतिज्ञेचा एक नमुना आपल्या सर्वांना आपण केंद्र शासनाकडून आलेला आहे. तर ती प्रतिज्ञा देखील विविध या 9 ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये जे जे कार्यक्रम होतील त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आपण तिरंगा प्रतिज्ञा घ्यायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिरंगा सेल्फी. आपण आपल्या घरी 13, 14, 15 या 3 दिवशी जो तिरंगा आपण फडकवाल त्या तिरंग्यासोबत आपण सेल्फी काढायचा आहे, सेल्फी फोटो काढायचा आहे आणि तो हरघरतिरंगा.com या वेबसाईटवर आपण अपलोड करायचा आहे. जास्तीत जास्त लोकांनी तो सेल्फी अपलोड करावा अशी आपल्या सर्वांच्याकडून अपेक्षा आहे. तिरंगा त्रिपुट म्हणजे आपल्या गावातील जे शहीद झालेले स्वातंत्र्यवीर जे असतील त्यांच्या नातेवाईकांचा सत्कार करायचा आहे. काही आपले हयात असलेले स्वातंत्र्य सैनिक असतील, आपल्या गावामध्ये सैन्यामध्ये काही काम करणारे आपले सैनिक असतील, अधिकारी असतील, अशा सगळ्यांचा त्यांचा कुटुंबाचा सत्कार देखील आपल्याला, कारण हे स्वातंत्र्य जे आहे अनेक लोकांनी आहुती दिलेली आहे त्याच्यामुळे हे स्वातंत्र्य आपल्याला प्राप्त झालेलं आहे. तर हे स्वातंत्र्य ज्यांनी दिलं आणि स्वातंत्र्य जे टिकवत आहेत यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा संधी आहे. तर ही तिरंगा त्रिभुटमध्ये आपल्याला करायची आहे. आणि तिरंगा मेळा याचा अर्थ आपण वेगवेगळे जे तिरंगा संबंधी काही झेंडे तयार केले, तिरंगा बॅचेस असतील किंवा तिरंगा संबंधित काही असे कलरफुल काही गोष्टी असतील तर त्याचं एक मार्केट हे देखील हे आयोजित केलं जाणार आहे. असा हा भरगच्च कार्यक्रम 9 तारीख ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये आपल्या राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, गावामध्ये, तालुक्याच्या ठिकाणी होणार आहे. आपण सक्रिय सहभागी व्हा. MAHARASHTRA हा नेहमीच देशपातळीवर अशा वेगवेगळे अभियान जे असतात त्याच्यामध्ये नेहमी आघाडीवर राहिलेला आहे. मला ही खात्री आहे की आपण सर्वजण आपलं जे अभियान जे आहे हर घर तिरंगा, घरोघरी तिरंगा याच्यामध्ये सहभागी व्हाल अशी मला खात्री आहे.
श्रोते हो, हर घर तिरंगा अभियानात महिला बचत गट, शाळा, महाविद्यालयांचाही उत्स्फूर्त सहभाग असणार आहे. याविषयी आकाशवाणीचे MUMBAI प्रतिनिधी विनीत मासावकर यांनी सांगितलं.
हर घर तिरंगा म्हणजे राष्ट्र, हृदय आणि भारतीय संविधानाचं राष्ट्रीयत्व वृद्धिंगत करणारी भावना. हर घर तिरंगा अभियानात जेव्हा घरोघरी तिरंगा झळकलेला पाहतो तेव्हा देशभक्तीची प्रत्यक्ष अनुभूती मिळते. हर घर तिरंगा मोहीम हा नागरिकांमध्ये देशभक्ती आणि राष्ट्रवाद वाढवणारा एक महत्त्वाचा उपक्रम आहे. आपल्या क्रांतिकारकांनी केलेलं बलिदान, राष्ट्रीय अस्मिता आणि अभिमान जपण्याची ही महत्त्वाची आठवण आहे. देशभरात 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा अर्थात घरोघरी तिरंगा अभियान राबवलं जाणार आहे. राज्यात 9 ते 15 ऑगस्ट या कालावधीत सर्वत्र विविध उपक्रमांनी हे अभियान साजरं केलं जाईल. हर घर तिरंगा अभियानात तिरंगा रॅली, तिरंगा यात्रा, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा कॉन्सर्ट, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा सेल्फी, तिरंगा ट्रिब्यूट, स्वातंत्र्य सैनिकांचा सन्मान, राष्ट्रध्वजासोबत सेल्फी, प्रतिज्ञावचन असे विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. प्रत्येक नागरिकांनी त्यांच्या घरांवर तिरंगा ध्वज दिनांक 13 ते 15 ऑगस्ट या कालावधीत फडकवावा. यासाठी त्यांना राष्ट्रध्वज उपलब्ध करून दिले जाणार आहेत. राज्यभरात शाळा, महाविद्यालय, सामाजिक संस्था, महिला बचत गट तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून हे अभियान राबवण्यात येणार आहे. देशभक्तीचं राष्ट्रकार्य हर घर तिरंगा अभियानातून वृद्धिंगत होईल.
हर घर तिरंगा अभियानाला कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये उत्साहात प्रारंभ झाला. त्याचा आमचे वार्ताहर निलेश जोशी यांनी घेतलेला आढावा.
हर घर तिरंगा हे अभियान आता लोक चळवळ बनली आहे. गेली 2 वर्ष ज्या उत्साहानं हे अभियान यशस्वी केलं त्याच पद्धतीनं याही वर्षी हर घर तिरंगा अभियान उत्साहानं राबवून त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याचा संकल्प कोकणवासियांनी केलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी तर तसं आवाहनच जिल्हावासियांना केलंय. रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात सुद्धा प्रशासनाकडून हर घर तिरंगा अभियान उत्साहात साजरं करण्याचं आवाहन करण्यात आलंय. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव राज्यात आणि देशात मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. त्यावेळपासूनच गेल्या 2 वर्षापासून राज्यात घरोघरी तिरंगा हे अभियान साजरं केलं जात आहे. केंद्र शासनाकडून प्राप्त सूचनांनुसार स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर यंदा 9 ते 15 ऑगस्ट दरम्यान हे अभियान साजरं करण्यात येत आहे. या अभियानाची सुरुवात काल 9 ऑगस्टला राज्यस्तरावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. यानंतर कोकणातल्या प्रत्येक गावागावात वेगवेगळ्या कार्यक्रमांना सुरुवात झाली आहे. कोकणात सुद्धा काल ठिकठिकाणी हर घर अभियान अंतर्गत ध्वजारोहण कार्यक्रम झाला. या अभियानादरम्यान तिरंगा यात्रा, तिरंगा रॅली, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा सेल्फीज, तिरंगा ट्रिब्यूट, तिरंगा मेळा असे विविध उपक्रम राबवण्याच्या दृष्टीनं नियोजन करण्यात आलंय. घरोघरी तिरंगा अभियानात प्रत्येक घरावर दिनांक 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान ध्वज फडकवण्यात येणार आहे. यावेळी सुद्धा प्रत्येकाला आपली तिरंगासोबत काढलेली सेल्फी शासनानं तयार केलेल्या www.harghartiranga.com या संकेतस्थळावर अपलोड करायला मिळणार आहे. विशेषतः तरुण वर्गामध्ये त्या दृष्टीनं उत्साह पाहायला मिळतोय. प्रत्येक गाव शहरामध्ये राष्ट्रध्वज उपलब्ध करून देण्याबाबत ग्रामविकास विभाग आणि नगर विकास विभाग यांना निर्देश देण्यात आले आहेत. सर्व प्रकारची शासकीय, निमशासकीय कार्यालयं, आस्थापना, प्रतिष्ठानं यांनी सुद्धा या उपक्रमात सहभागी होण्याचं आवाहन कोकणात करण्यात आलंय. एकंदरीतच हा हर घर तिरंगा उपक्रम प्रशासकीय पातळीवर साजरा होतोच आहे, पण कोकणवासी देखील यात उत्साहानं सहभागी झाले आहेत.
श्रोते हो, नाशिकसह संपूर्ण उत्तर MAHARASHTRA तही हर घर तिरंगा अभियानाला प्रारंभ झाला. या अभियानासंदर्भात सांगत आहेत आमचे नाशिकचे प्रतिनिधी संजय पाठक.
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवाच्या निमित्तानं देशभरात हर घर तिरंगा अभियान राबवण्यात आले होते. हे अभियान अत्यंत लोकप्रिय ठरले होते. याचं कारण म्हणजे प्रत्येक घरावर तिरंगा लावणे म्हणजे जणू स्वातंत्र्याचा अभिमान बाळगणे आणि स्वातंत्र्याच्या जल्लोषात सहभागाचा आनंद लुटणे अशी एक भावना निर्माण झाली होती. त्यामुळेच नाशिकसह उत्तर MAHARASHTRAत या अभियानाला मोठा प्रतिसाद मिळाला होता. यंदाही स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर शासनाने हर घर तिरंगा अभियान राबवण्याचं ठरवलं आहे. त्या अंतर्गत 9 ते 15 ऑगस्ट दरम्यान अभियान राबवण्यात येणार असून त्यात विविध कार्यक्रम होणार आहेत. या कार्यक्रमाची प्रशासकीय तयारी सुरू झाली आहे. नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी या संदर्भात आज माहिती दिली. या उपक्रमात प्रत्येक गाव, शहरांमध्ये घर, दुकानं आणि शासकीय कार्यालयांवर राष्ट्रध्वज लावण्यात येणार आहे. नागरिकांनी राष्ट्रध्वज फडकवल्यानंतर त्याच्या समवेतची सेल्फी हर घर तिरंगा या संकेतस्थळावर अपलोड करण्याचं आवाहनही करण्यात आलं आहे. नाशिक विभागात 9 ते 15 ऑगस्ट दरम्यान राष्ट्राभिमान जागवण्यासाठी तिरंगा यात्रा, देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा दौड, तिरंगा प्रतिज्ञा, सेल्फी तसंच मेळावा असे अनेक उपक्रम लोकसहभागातून राबवण्यात येणार आहे. सर्व शासकीय कार्यालयांवर तिरंगा ध्वजाची विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी MUMBAI त नुकतीच उत्तर MAHARASHTRAतील आमदारांची बैठक घेतली. यावेळी त्यांनी हर घर तिरंगा अभियान यशस्वी करण्याचं आवाहन केलं. त्यानुसार प्रत्येक मतदारसंघात तिरंगा यात्रा काढण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन हे दोन दिवस तसे राष्ट्रीय सण मानले जातात. मात्र त्याला स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवापासून एक व्यापक जनसहभागाचं स्वरूप दिल्यानं उत्तर MAHARASHTRAतील सर्वसामान्य नागरिकांमध्ये उत्साह दिसत आहे. त्यामुळे स्वातंत्र्य दिनाची तयारी आत्तापासूनच सुरू झाली आहे. हा उत्साह 15 ऑगस्टपर्यंत टिकून राहणार आहे. आकाशवाणीकरता संजय पाठक, नाशिक.
श्रोते हो, हर घर तिरंगा या अभियानात सहभागी होऊन आपण केवळ राष्ट्रध्वजाचा सन्मान करत नाही, तर राष्ट्रीय एकात्मता आणि देशाभिमानाच्या भावनेलाही बळ देत आहोत. म्हणूनच सर्वांनी हर घर तिरंगा या अभियानात उत्साहाने सहभाग घेऊया.
श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती राजेश शेजवळे, प्रसारण सहाय्य स्मिता दळवी, लेखन आणि समन्वय सुवर्णा बेडेकर आणि निवेदन संदेश नाईक.